समरसाठी तुम्हाला पाचशे रुपये रेंजमध्ये भेटणार प्युअर कॉटनमध्ये.
अच्छा, गरमीसाठी तुम्हाला असे प्युअर कॉटन मध्ये कुर्ती हवी असेल तर हा सुद्धा छान आहे, कॉलर नेक वाला आहे पॅटर्न.
हे हँडला वर्क येणार
अच्छा, हँडला वर्क येईल दोन्ही साईडला. कॉटन चिकन मध्ये तुम्हाला हवे असतील कुर्ते ते सुद्धा आहेत.
शिमरमध्ये,
अच्छा, सीमर फॅब्रिक मध्ये पण कुर्ती आहे. एम्ब्रॉयडरी वर्क केलेले आहे, बघू शकता असं कुर्तीला बघू शकता.
एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये.
ही थ्री एक्सेल ची साईज आहे फॅन्सी कुर्तीमध्ये.
हे फोर्टी एट टू फिफ्टी size असते.
रंगील्या फॅब्रिक मध्ये बघू शकता, ती सुद्धा छान आहे. असं नेकला हँडवर्क येईल.
येणार त्याला पाठीमागे नॉट आहेत, त्याला पाठीमागे पाठीमागे नॉट.
अच्छा, नॉट सुद्धा येईल पाठीमागे. तुम्हाला तुम्हाला असे फॅन्सी मध्ये हवे असतील तर फॅन्सी मध्ये आहे.
या कॉटन मध्ये प्युअर कॉटन मध्ये त्याला पण साईडला पॉकेट येणार.
कॉटन मध्ये तुम्हाला असे टू पीस हवे असतील ते सुद्धा आहेत ह्याला. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समर स्पेशल असं कुर्तीचं कलेक्शन पाहणार आहोत. तसं फेस्टिवल साठी लागणाऱ्या कुर्ती सुद्धा पाहणार आहोत. अगदी पाचशे रुपयापासून स्टार्टिंग रेंजने तुम्हाला इथे कुर्ती मिळणार आहे. खूप सुंदर सुंदर कुर्तीचं कलेक्शन असणार आहे. मीडियम पासून डबल एक्सेल, थ्री एक्सेल पर्यंत सायझेस मिळणार आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
दादर वेस्टला आल्यानंतर दादर एम्पोरियम रूप संगम हे साड्यांचे शॉप आहेत. बरोबर त्याच्या अपोजिट साईडला लागू बंधू ज्वेलर्स आहे. त्याच्या खालीच हा कुर्तीचा स्टॉल आहे.
नमस्कार दादा.
भेटतील तुम्हाला टू पीस भेटतील, कॉट सेट सिल्क मध्ये, कॉटन मध्ये.
अच्छा, आणि इथे यायचं असेल कोणाला तर लोकेशन काय आहे?
लोकेशन दादर स्टेशनवर सगळं आल्यानंतर आपलं नक्षत्र मॉलच्या बॅक साईडला आहे, लागूबंधूच्या लागूबंधू ज्वेलर्सच्या खाली आहे. हे बघा, हे कॉटन मध्ये दाखवतो तुम्हाला, कॉटन गोल्ड मध्ये आहेत.
कॉटन मध्ये,
हा, हे कॉटनचे गोल्ड मध्ये आहेत, कॉटन गोल्ड मध्ये.
कॉटन गोल्ड मध्ये.
हा, हे
आणि पाहू शकतात खूप सुंदर कुर्ती आहे. नेकला असं पूर्ण हँडवर्क येईल आणि छान आहे कुर्ती.
याच्यामध्ये तुम्हाला कलर पण मिळतील याच्यामध्ये वेगवेगळे,
कुर्तीला अस्तर सुद्धा येईल.
त्याच्यामध्ये कलर्स पण मिळतील.
त्याच्यामध्ये वेगवेगळे तुम्हाला कलर्स, डिझाईन्स मिळतील, बघू शकतात. छान आहे. याच्यामध्ये सायझेस काय आहे
साईजेस एम पासून डबल एक्सेल पर्यंत भेटेल तुम्हाला.
आणि प्राइस?
Price six hundred.
सहाशे रुपयाला. ओके,
अस्तर लावलेले आहेत. प्लस तुम्हाला दुसरे कॉटन मध्ये पण कुर्ती भेटतील, कॉटन मध्ये सिक्स हंड्रेडच्या रेंज मध्ये भेटते.
सहाशे मध्ये उन्हाळ्यात.
पाचशे रुपयाला आहे. गरमीसाठी, समरसाठी तुम्हाला पाचशे रुपये रेंज मध्ये भेटणार प्युअर कॉटन मध्ये.
अच्छा, गरमीसाठी तुम्हाला असे प्युअर कॉटन मध्ये कुर्ती हवी असेल समर कलेक्शन मध्ये आणि अच्छा, ब्रँडेड असणार आहे.
हे ब्रँडेड आहे सर्व, हे आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे, त्यामुळे तुम्हाला प्रॉपर. हा, साईडला पॉकेट पण भेटेल,
इथे पॉकेट सुद्धा येणार आहे साईडला. आणि हा नेक बघू शकतात, नेकला सुद्धा असं हँडवर्क येणार आहे.
हँड वर्क आहे सर्व हे.
मस्त अशी कुर्ती आहे,
याच्यामध्ये पण पाच ते सहा कलर मिळतील तुम्हाला असे अलग अलग.
छान आहे रंग कुर्तीचा, एकदम प्युअर कॉटन आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स मिळतील ना आपल्याला.
पिंक कलर पण एक भेटेल त्यामध्ये,
हे बघा, हा कलर आहे एक, नंतर पिंक कलर आहे,
हा भरपूर कलर असतात त्यामध्ये.
अच्छा, ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स मिळतील.
याच्यामध्ये कॉटनमध्ये तुम्हाला टू पीस पण मिळतील तुम्हाला.
टू पीस सुद्धा आहेत आपल्याकडे. टू पीस काय रेंजनी आहेत?
कॉटनमध्ये टू पीस सेवन हंड्रेडच्या रेंजमध्ये भेटते.
अच्छा, सातशे मध्ये आहेत. हा टू पीस आहे ना?
हा, टू पीस कॉटनमध्ये प्युअर कॉटनमध्ये.
तर कॉटन मध्ये तुम्हाला असे टू पीस हवे असतील ते सुद्धा आहेत.
त्याला पण साईडला पॉकेट येणार,
ह्याला अच्छा साईडला पॉकेट येणार आणि ही स्ट्रेट पॅन्ट आहे.
पॅन्ट पण त्याला येणार, पॅन्ट.
पॅन्टला अशी इलास्टिक येणार.
याच्यामध्ये साईज तुम्हाला एम पासून डबल एक्सेल पण मिळणार.
सायझेस काय? मीडियम पासून डबल एक्सेल आणि सातशे रुपये.
डबल एक्सेल पर्यंत सेवन हंड्रेड.
सातशे रुपयाच्या रेंजमध्ये कपडा क्वालिटी छान अशी असणार आहे.
याच्यामध्ये पण तुम्हाला कलर भेटतील भरपूर. याच्यामध्ये कमसे कम चार ते पाच कलर मिळणार तुम्हाला.
अच्छा, ऑफिस वेअर साठी वगैरे छान आहे ते kurti, kurta set.
याच्यामध्ये पण चार ते पाच, त्यामध्ये पण तुम्हाला चार ते पाच colour मिळतील.
Office wear, daily wear साठी तुम्हाला समर सीझन साठी अशा कुर्ती हव्या असतील तर नक्की तुम्ही खरेदी करू शकता.
हो हो कॉटन गोल्ड मध्ये पण हा भेटेल तुम्हाला.
कॉटन गोल्ड मध्ये ही आहे, बघू शकता नेकला खूप सुंदर असं आहे.
कॉटन मध्ये कॉटसेट भेटतील. कॉटन गोल्ड मध्ये कॉटसेट आहे.
अच्छा, कॉटन मध्ये.
हा, कॉटन कॉटन समोर लावलाय बघा फ्रंटला आहे.
अच्छा, हा फर्स्ट वाला
हा कॉटन मध्ये कॉटन गोल्ड मध्ये सेट मध्ये बघा तुम्हाला कॉटन मध्ये
बघू शकता. हा कॉट कॉटन कपड्यामध्ये येणार आहे कॉर्ड सेट.
साईडला पॉकेट येणार त्याला, पाठीमागे नॉट आहेत त्याला, पाठीमागे पाठीमागे नॉट पण येणार.
अच्छा, नॉट सुद्धा येईल पाठीमागे ऍडजस्टमेंट साठी. सुंदर असं आहे.
हे पण आपलं स्वतः मॅन्युफॅक्चर आहे, त्यामुळे ते कमी रेटमध्ये सेवन हंड्रेडला भेटणार.
तुम्हाला सातशे रुपयामध्ये मिळणार आहे.
कपडा कलरची guarantee.
कपडा क्वालिटी छान अशी असणार आहे. याच्यामध्ये sizes sizes medium to double X L पर्यंत सायझेस मिळतील आणि कपडा.
Sizes M to double X L. याच्यामध्ये पण तुम्हाला कमसे कम आठ ते नऊ कलर भेटतील त्यामध्ये सुद्धा.
अच्छा, आठ ते नऊ कलर मिळतील.
नऊ कलर याच्यामध्ये पण भेटतील. त्यानंतर कॉटनमध्ये कॉटन चिकनमध्ये पण तुम्हाला भेटतील. याच्यामध्ये पण अलग अलग कलर, अलग अलग प्रिंट भेटेल तुम्हाला याच्यामध्ये.
अच्छा, कॉटन चिकन मध्ये तुम्हाला हवे असतील कुर्ते ते सुद्धा आहेत. प्युअर कॉटन येणार आहे.
याच्यामध्ये सुद्धा आठ ते दहा कलर भेटतील त्यामध्ये.
छान एम्ब्रॉयडरी आहे, बघू शकता. मस्त असं कलर आहे.
याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला अलग अलग कलर, अलग अलग कलर सगळे भेटतील.
येल्लो कलर आहे.
अलग अलग त्यामध्ये कलर पण भेटणार.
त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर्स मिळतील. आणि काय रेंज आहे?
पाचशे रुपये
पाचशे रुपयामध्ये मिळतील. पाचशे वाले.
मध्ये भेटणार. हे लेटेस्ट पॅटर्न मध्ये याच्यामध्ये तुम्हाला अलग अलग कलर्स मिळतील.
अच्छा, लखनवी मध्ये हे कलर्स आहेत, बघू शकता. खूप सारे कलर्स मिळतील. तर तुम्हाला उन्हाळ्यासाठी लखनवी कुर्ती घ्यायची असेल तर असे तुम्हाला रंग मिळतील.
पॅटर्न बघून घ्या, सेम पॅटर्न मध्ये.
या सेम पॅटर्न मध्ये हे कलर्स येतील. छान छान असे कलर्स आहेत लखनवी मध्ये, बघू शकता.
बाकी बाकी तुम्हाला आता नंतर याच्यामध्ये फॅन्सी मध्ये भेटणार.
अच्छा, हे फॅन्सी मध्ये आहेत का?
हे सर्व फॅन्सी मध्ये
ओके, तर कोणाला तुम्हाला असे फॅन्सी मध्ये हवे असतील तर फॅन्सी मध्ये आहे.
हे आपले स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग कमी रेटमध्ये आहेत, आठ सहाशे पर्यंत भेटणार तुम्हाला.
जर सहाशे पर्यंत मिळेल. छान आहे, अस्तर आहे ह्याला, बघू शकतात. पूर्ण असं वर्क येईल कुर्तीला.
अदरवाईज ती कुर्ती आठशे रुपयाच्या आतमध्ये. याच्यामध्ये पण तुम्हाला कलर अलग अलग कलर भेटतील त्यामध्ये.
त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स मिळतील.
छान आहे पॅटर्न, बघू शकता. तुम्हाला फंक्शनला वगैरे कुठल्या हवे असतील अशी कुर्ती नक्कीच परचेस करू शकता. ह्याच्यामध्ये वेगवेगळे तुम्हाला कलर्स मिळतील, बघू शकता.
अलग अलग कलर मिळतील तुम्हाला. हे बघा, असे अलग अलग कलर्स सेम पॅटर्नमध्ये अलग अलग कलर भेटतील.
ते छान छान असे कलर्स आहेत त्याच्यामध्ये. अच्छा
सेम ह्याच्यामध्ये अलग अलग डिझाईन, अलग अलग पॅटर्न मिळणार त्यामध्ये.
अच्छा, वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला मिळतील, वेगवेगळ्या डिझाईन्स मिळतील.
सेम ह्याच्यामध्ये फॅन्सीमध्ये अलग व्हरायटी भेटतील. फॅन्सीमध्ये अलग मटेरियलमध्ये अलग अलग.
फॅन्सी मध्ये खूप सारी व्हेरायटी आहे. हा दाखव, फॅन्सी मध्येच आहे.
हे सर्व मी तुम्हाला दाखवतो सर्व फॅन्सीमध्ये.
छान आहे हा पण, मस्त एक रंग बघू शकता. हा काय रेंज मध्ये?
सिक्स हंड्रेड, सर्व सिक्स हंड्रेडच्या रेंजमध्ये भेटते.
सहाशे मध्येच आहे. सहाशेच्या रेंज मध्ये तुम्हाला इतके छान छान ड्रेसेस मिळतील, बघू शकता. तुम्हाला ऑफिस वेअर साठी किंवा अशा कुठल्या फंक्शन साठी असं साधं सिंपल ड्रेस हवा आहे, कुर्तीच हवी असेल तर तुम्हाला तुम्ही घेऊ शकता. वर्क येईल नेकला, खूप छान आहे. फक्त सहाशे रुपयामध्ये. याच्यामध्ये सायझेस काय मिळतील दादा?
एम टू डबल एक्सेल पर्यंत भेटणार तुम्हाला याच्यामध्ये.
मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत सायझेस मिळतील आणि खूप सुंदर असा रंग आहे, बघू शकता.
डबल एक्सेल पॅटर्नमध्ये त्याच्यामध्ये सुद्धा कमसे कम चार ते पाच कलर मिळणार ह्या पॅटर्नमध्ये सुद्धा.
अच्छा, असं एक वेगळं पॅटर्न आहे त्याच्यामध्ये, बघू शकता.
अलग अलग पॅटर्न मध्ये सध्या लेटेस्ट आहे.
अच्छा, रंगीला फॅब्रिक मध्ये आहे ही कुर्ती, बघू शकता की सहाशे मध्येच आहे.
हंड्रेड, सिक्स हंड्रेड, सर्व सहाशे रेंजमध्ये.
खूप सुंदर आहे, फक्त सहाशे रुपयामध्ये आहे.
विनेकमध्ये पाहिजे असेल विनेकमध्ये भेटेल, सेम मटेरियलमध्ये.
वी नेक मध्ये पण आहे. मटेरियल सेम येईल, फक्त नेक वेगळा येईल, वी नेक येईल.
हो, ते कलर्स भेटतील, अलग अलग कलर्स भेटतील त्यामध्ये.
रंगीला फॅब्रिक मध्ये हे बघू शकता, ते कलर्स आहेत वेगवेगळे, छान छान असे कलर्स तुम्हाला मिळतील त्याच्यामध्ये.
हे बघा,
हा एक ब्ल्यू कलर सुद्धा आहे त्याच्यामध्ये, बघू शकता. मस्त मस्त असे कलर्स मिळतील त्याच्यामध्ये.
अजून हा एक पॅटर्न घ्या, त्याला गोल्डमध्येच आहे.
हम्म, हा सुद्धा छान आहे, कॉलर नेक वाला आहे पॅटर्न.
हँडला वर्क येणार,
अच्छा, हँडला वर्क येईल दोन्ही साईडला
बॅकला पण पाठीमागे वर्क असतं त्याला.
आणि बॅकला सुद्धा असं वर्क येईल, बघू शकता. सहाशे मध्ये येईल कुर्ती, बघू शकता. खूप छान आहे, मस्त आहे. ह्याला अस्तर सुद्धा येईल. Medium to double X L sizes मिळतील आणि फक्त सहाशे रुपयामध्ये अशी वर्क केलेली कुर्ती तुम्हाला मिळेल
जॉर्जेटमध्ये भेटते तुम्हाला, जॉर्जेटमध्ये.
जॉर्जेटमध्ये.
हे जॉर्जेटमध्ये याच्यामध्ये असे भेटते.
हम्म, छान आहे ही सुद्धा कुर्ती. नेक वर्क बघू शकता, जसं नेकला काच वर्क येईल.
हे पण सहाशे रेंजमध्ये.
सहाशे सहाशेच्या रेंजमध्ये येईल, मध्ये अस्तर येईल.
बाकी तुम्हाला हे सिमरमध्ये, सिमर सिमरमध्ये भेटते.
सीमर मध्ये.
सिमरमध्ये हे सर्व सिमरमध्ये,
अच्छा, सीमर फॅब्रिक मध्ये पण कुर्ती आहे, बघू शकता. खूप सुंदर आहे. चंदेरी सिल्क कपडा आहे ना,
हा चंदेरी सिल्कमध्ये. हे पण सहाशे रेंजमध्ये आहेत.
नेक वर्क येईल, बघू शकता.
याच्यामध्ये पण दोन कलर येते, एक अबोली कलर एक आहे.
अच्छा, ह्याच्यामध्ये दोन रंग येतात, एक अबोली कलर आणि एक हा आहे.
अजून हे एक रॉ सिल्कमध्ये येणार असं
ही रॉ सिल्क मध्ये आहे, वर्क एम्ब्रॉयडरी वर्क केलेले आहे, बघू शकता असं कुर्तीला.
हे सर्व हे वर्कमध्ये असतात, सर्व एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये.
छान आहे, मस्त कपडा क्वालिटी छान अशी असणार आहे. हे तुम्ही फंक्शनला वगैरे पण घालू शकतात. छान असं वर्क केलेलं आहे. त्याच्यावर व्हाईट लेगिन्स घातल्यानंतर सेट होऊन जाईल. मस्त आहे कुर्ती. आणि कितीच्या रेंज मध्ये दादा? सहाशे.
सहाशे रुपये.
Sizes medium to double X L ना?
M to double X L. कॉटनमध्ये सर तुम्हाला कम से कम पाच ते सहा कलर असे मिळतील त्याच्यामध्ये. प्युअर कॉटनमध्ये आहेत.
अच्छा, कॉटन मध्ये प्युअर कॉटन कपडा येणार आहे.
हे प्युअर जयपुरी कॉटन आहे, त्याला पण साईडला पॉकेट आहे. कॉटनमध्ये भरपूर व्हरायटी भेटते. कॉटन आणि टू पीसमध्ये तुम्हाला खूप व्हरायटी भेटते.
अच्छा, हा काय रेंज मध्ये आहे? हा पण सहाशेचा आहे.
हा पाचशे पाचशे पर्यंत. कॉटनचे पाचशेला, टू पीस सेवन हंड्रेडला भेटते. कॉटनचे टू पीस सातशे, कुर्तीज पाचशे, फॅन्सीमध्ये घेणार तर सिक्स हंड्रेड फिक्स रेटमध्ये असतात.
अच्छा, आणि सायझेस आपल्याकडे?
हां, साईज एम टू डबल एक्सेल पर्यंत भेटणार. आणि फॅन्सीमध्ये पाहिजेत, कॉटनमध्ये पाहिजे, थ्री एक्सेलचे पण अलग साईज असतात, जम्बो साईज पण असतात.
अच्छा, खूप छान आहे कुर्ती, बघू शकता.
जम्बो साईजमध्ये पण तुम्हाला भरपूर व्हरायटी भेटते. या थ्री एक्सेल साईजमध्ये पण तुम्हाला याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर यामध्ये पण तुम्हाला साईज
अच्छा, थ्री एक्सेल फॅन्सी मध्ये तुम्हाला थ्री एक्सेल साईज हवी असेल थ्री एक्सेल साईज मध्ये पण मिळतील अशा फॅन्सी कुर्ती.
थ्री एक्सेलमध्ये पण तुम्हाला अलग अलग व्हरायटी मिळते.
आणि त्याची प्राइस किती असणार आहे?
सेवन हंड्रेड, थ्री एक्सेलचे सेवन हंड्रेडला असतात.
अच्छा, थ्री एक्सेलचे सेव्हन हंड्रेड असतील.
सेवन हंड्रेड. त्याच्यामध्ये पण अलग अलग कलर, अलग अलग व्हरायटी भरपूर असतात तुम्हाला.
ओके, एक ओपन करून दाखवतील का? म्हणजे किती साईज येईल ते अंदाज येईल व्ह्युअर्सना.
हे साईज तुम्हाला
बघू शकता की थ्री एक्सेल ची साईज आहे फॅन्सी कुर्तीमध्ये.
हे फोर्टी एट टू फिफ्टी size असते.
अच्छा, छान असं वर्क येईल, कटला सुद्धा वर्क येईल दोन्ही साईडला, बघू शकतात. सातशे रुपयामध्ये ही थ्री एक्सेल ची साईज मिळेल. अशा फॅन्सी कुर्तीमध्ये आणि कॉटनच्या कुर्तीमध्ये थ्री एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल आहेत ना?
साईज आहे
बिग साईजची वेगळी प्राइस असणार.
वेगळे, सेवन हंड्रेड रुपये.
अच्छा, डबल एक्सेल पर्यंत six hundred five hundred price असेल.
double हवेपर्यंत सिक्स
रंगील्या फॅब्रिक मध्ये बघू शकता, ती सुद्धा छान आहे. असं नेकला हँडवर्क येईल, अशी प्लेन आहे कुर्ती, हँड येणार आहे. सहाशेच्याच रेंजमध्ये आहे ना?
सिक्स हंड्रेडच्या रेंज,
सहाशेच्या रेंजमध्ये कटलाची वर्क येणार आहे दोन्ही साईडला.
Six hundred, six hundred.
Medium to double X L पर्यंत ह्याच्यामध्ये सायझेस मिळतील आणि खूप सुंदर आहे कुर्ती. मस्त असे कलर्स मिळतील, बघू शकता.
त्यामध्ये.
छान छान असे कलर्स आहेत, मस्त असे कलर्स आहेत. सहाशे रुपयाच्या रेंजमध्ये इतक्या सुंदर सुंदर कुर्तीज तुम्हाला मिळतील. अशा छान छान कुर्तीज तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्ही नक्कीच या स्टॉलला व्हिजिट करा. भरपूर सारे व्हेरायटी, भरपूर सारे पॅटर्न्स या स्टॉलवर अवेलेबल आहेत. अगदी तुम्हाला फंक्शनसाठी हवे असतील किंवा समर सीझनसाठी तुम्हाला कुर्ती हवे असतील तर ह्या स्टॉलवर तुम्हाला उन्हाळ्यासाठी सुद्धा छान छान असे कॉटनचे कुर्ती मिळतील. फक्त पाचशे रुपयापासून स्टार्टिंग रेंजनी कुर्ती मिळणार आहेत. तर दादरला आला तर नक्की या स्टॉलला व्हिजिट करा.